नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महिलांनी महिलांसाठी महिलामार्फत चालवलेली संस्था अशी उद्योगवर्धिनीची ओळख आहे. घेणारे हात देणारे व्हावेत या उद्देशाने वंचित, पीडित आणि शोषित महिलांच्या अंगी असलेले कलागुण ओळखून उद्योगवर्धिनीच्या प्रमुख चंद्रिका चव्हाण यांनी उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून महिलांना काम देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले आहे. उद्योगवर्धिनी हे नाव उद्योगाशी जरी जोडलेले असले तरी संस्थेचा मूळ उद्देश उद्योगिनी निर्माण करणे हा आहे. याच पार्श्वभूमीवर उद्योगवर्धिनी संस्थेच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर या ठिकाणी खास सोलापूरकरांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेषतः कार्यक्रमास महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. दरम्यान उद्योगवर्धिनीच्या प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्त्या चंद्रिका चव्हाण यांनी सोलापूरकरांसाठी नेमके काय आवाहन केले ते पहा. मी ते आम्ही या प्रवासाचा जो अनुभव आहे ते काय सांगाल, सोलापूरकरांसाठी काय असणार?
नमस्कार. सोलापूरकरांनी सर्वप्रथम तर आमच्या उद्योगवर्धिनीवर जे प्रेम केलेलं आहे आणि आमच्या वस्ती वस्तीपर्यंत जे महिला काम करतात, अगदी छोट्या छोट्या इथं धुणंभांडी करणारी, भाकरी करणारी, चटणी करणारी, असं सगळ्या ज्या बायका होत्या त्या आज येऊन इथं रोल केला आणि तेव्हा तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय. मला एकच सोलापूरकरांना सांगायचं आहे की नेहमी म्हणतात की सोलापूरला काय आहे, सोलापूरला काही नाही आहे. नाही, सोलापूरलाच सगळं आहे. कारण एवढी स्त्री शक्ती आपण आज बघितली की त्यांच्या हाताला जर काम मिळालं आणि आपल्याला मी नेहमी सांगते की आपण कोणी राजकारण किंवा शासनाच्या आधारावर राहू नये. आमच्यामध्ये देवाने दिलेलं कौशल्य आहे. या कौशल्याच्या आधारावर जर आम्ही काम केले तर कोणी उपाशी राहत नाही, कोणी बेरोजगार राहत नाही. त्यामुळे रडत बसू नका, हाताला जे मिळेल ते काम करा. हे काम छोटं मोठं कुठलंही नसतं. एक छोटं बी उद्या वटवृक्ष होऊ शकतं. हेच आज आपण सगळ्यांनी 21 वर्षाचा जो प्रवास बघितला, ते बी रोवलं होतं, पाणी द्यायला पाणी पण नव्हते, आमच्या अश्रूचं पाणी होतं, पण आज आनंद अश्रूंनी हे रोपटं फुललेलं आहे आणि ती आमची ही ताकद आहे असं मला वाटतंय. त्यामुळे सोलापूरकरांनी हाताला काम आहे, करा, उद्योगवर्धिनी सोबत आहे. धन्यवाद.
ताई, अजून एक प्रश्न असा होता, नुकताच आता 8 मार्च जागतिक महिला दिन येतोय, त्या अनुषंगाने काय आपल्या महिलांना आवाहन कराल?
मी महिलांना हेच सांगते की आपल्यामध्ये देवाने दिलेले जे गुण आहे कौशल्याच्या आधारावर आपण उणं दुणं हे असं तसं किटी पार्ट्या, आपला वेळ जो वाया घालवतो मोबाईल आणि टीव्हीमध्ये, त्याच्यापेक्षा आपल्या परिवाराला वेळ द्या, आपल्या मुलांना संवाद करा.
तर आपल्याला कुठलीही वेळ येणार नाही. मग म्हणायला लागणार नाहीये की माझी मुलं ऐकत नाही, माझी मुलं ते केली. मुलं हुशार आहे, मुलांना फक्त आईचा, मायेचा आणि संवादाची गरज आहे. कुटुंबात एकत्र संध्याकाळी भोजन करायला लागा, एवढंच केलं तरी आपल्या कुटुंबाला सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.